नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल ॲक्टिव्हमध्ये सहर्ष स्वागत आहे. गुड मॉर्निंग सर्व विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थिनींना. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर मुख्य सेविका परीक्षा 2025, जी 2024ला जाहिरात प्रसिद्ध झाली होती, त्याचं 2025मध्ये परीक्षा TCS कंपनीमार्फत 14 फेब्रुवारी ते 2 मार्च दरम्यान पार पडलेली आहे. 3 शिफ्टमध्ये ही परीक्षा झालेली आहे. त्यामुळे आणि लगेचच याचे 4 ते 5 दिवसानंतर प्रथम उत्तर तालिका, फर्स्ट आन्सर की उपलब्ध झालेली आहे. त्यानंतर या व्हिडिओमध्ये आपण सर्वात महत्त्वाची इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. 90 मार्कपेक्षा कमी मार्क्स आले तर नेमकी पुढील प्रक्रिया काय होणार आहे, पास होणार आहात का नापास होणार आहात आणि निकाल, पुढील प्रक्रिया तर या संदर्भात माहिती, त्यानंतर निकाल कधी लागणार आहे, सेकंड आन्सर की कधी येणार आहे, त्याविषयी संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तसेच नवीन जाहिरातीविषयी पण किती पदे आहेत, कधी कसा अभ्यास करायचा त्याविषयी सर्व आपण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न असणार आहे. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर पण करायचा आहे. ओके, आपण जास्त वेळ न घेता जे महत्त्वाचे अपडेट आहे, अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत आणि सरळ सेवा ICDS पोषण अभियान सहित बॅच 1 मार्च पासून स्टार्ट झालेली आहे. रेग्युलर बॅच सोबत मेंटरशिप बॅच पण अवेलेबल आहे. पर्सनल गायडन्स, यामध्ये वीकली तुमची टेस्ट अरेंज केली जाते, टॉपिक वाईज टेस्ट सॉल्व्ह करून घेतली जाते. त्यानंतर त्याचं अनालिसिस पण असतं. तुमचं वर्षभराचं शेड्यूल टाइम टेबल दिलं जातं, त्या टाइम टेबलनुसार तुमच्याकडून अभ्यास करून घेतला जातो मेंटरशिप बॅचमध्ये. यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. रेग्युलर बॅच सर्व तिकडे अवेलेबल असणार आहे. प्लस तुम्हाला प्रिंटेड नोट्स पण मोफत स्वरूपामध्ये दिल्या जाणार आहेत. तर जी 272 पदाची जाहिरात आहे अंतर्गतची, याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच जी सरळ सेवेची परत एकदा 102 पदाची प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. संपूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाणार आहे. जास्त वेळ न घेता जे महत्त्वाचं आपण व्हिडिओ बनवत आहोत, तुम्हाला माहिती देत आहोत. अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षा 2025 पार पडलेली आहे. मुख्य सेविका TCS company मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये ही परीक्षा घेण्यात आली होती आणि प्रथमतः याला निगेटिव्ह सिस्टीम करण्यात आली होती लागू, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांची वेळेवरती धांदल उडालेली आहे, गोंधळ उडालेला आहे. नेमके किती प्रश्न सॉल्व्ह करायचे, प्रथम उत्तर तालिका पण प्रसिद्ध झालेली आहे. यावरती तुम्हाला आक्षेप घेण्याकरिता 15 दिवसाचा कालावधी दिलेला आहे. आपण मेल करू शकता. तुम्हाला ऑथेंटिक इन्फॉर्मेशन जे आहे, जे प्रूफ आहेत, क्वेश्चन जर चुकीचे असतील तर आक्षेप घेण्याकरिता नोंद करता येणार आहे किंवा तुम्ही अकॅडमीशी संपर्क करू शकता. आपण पण तुमच्या वतीने प्रश्न पाठवूया. तुमचे जर मार्क वाढणार असतील तर तुमच्या बाजूने आपण हा प्रयत्न करणार आहोत. त्यानंतर आक्षेप नोंदवल्यानंतर तुमची दुसरी अँसर की, म्हणजे याला आपण फायनल अँसर की बोलतोय, दुसरी अँसर उत्तर तालिका प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये तुम्हाला एक मार्क कळाले असतील प्रथम अँसर की नुसारच किती मार्क येत आहेत तुमचे. समजा 130 120 प्लस असतील किंवा 140 तर खूप छान स्कोर आहे. त्यानंतर सेकंड अँसर की नुसार 2 ते 3 मार्काचा फरक पडतोय, जास्त पडणार नाहीये असं, कारण तर काही क्वेश्चन बोलतायत, 1 ते 2 प्रश्न फक्त डाऊटफुल आहेत, त्याचेच आन्सर चेंज होतील किंवा क्वेश्चन रद्द पण होऊ शकतो. क्वेश्चन रद्द झाला तर समान मार्क सर्व विद्यार्थ्यांना दिले जातील आणि क्वेश्चन जर चेंज झाला तर तुम्हाला तुमचं जर उत्तर बरोबर असेल तर त्या प्रश्नांचे मार्क गुण तुम्हाला दिले जाणार आहेत. ओके, तर हे सेकंड आन्सर की आल्यानंतर तुमचा जो निकाल आहे 15 ते 20 दिवसामध्ये लावला जाणार आहे अंतिम गुणवत्ता यादी. याकरिता तुम्हाला आतापासून जे डॉक्युमेंट आहे सर्व एकदा चेक करून घ्यायचे, अपलोड तुम्ही जे केलेले आहे ते आहेत का व्यवस्थित, त्याचे प्रिंट काढून घ्यायचे आहेत, 2 प्रिंट बंच तयार करायचा आहे. आणि सर्वात महत्वाचं जे 90 यामध्ये जाहिरातीमध्येच नमूद करण्यात आले होतं, 200 पैकी 45% पेक्षा कमी मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांना, उमेदवारांना या ठिकाणी तुमचं जे गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली जाणार आहे त्या ठिकाणी चान्स नसणार आहे. कारण तर त्यांनी 45% जो क्रायटेरिया आहे पासिंगचा ठेवण्यात आला होता, म्हणजे तुम्हाला 200 पैकी 90 मार्क असणे गरजेचं होतं. त्यावेळेस तुमचं लिस्टमध्ये पास होण्याकरिता तुम्हाला एवढे मार्क 45% म्हणजे 200 पैकी 90 मार्क असणे गरजेचं होतं. 90 पेक्षा जास्त मार्क असणाऱ्या विद्यार्थ्यांचा निकाल येणार आहे तसं त्यांनी नमूद केलेलं आहे. त्यामुळे तुमचं निगेटिव्ह करून एवढे जर मार्क येत असतील तर पुढच्या प्रोसेस करिता तुमचा विचार केला जाणार आहे. 102 पदाची ही जाहिरात होती, बरोबर आहे. त्यानंतर 128 पदाची जी नवीन जाहिरात आहे ती पण लवकरच प्रसिद्ध होणार आहे. याकरिता तुम्हाला अभ्यासाला लागायचं आहे, जोपर्यंत तुमचं फायनल सिलेक्शन होत नाही तोपर्यंत अभ्यास कंटिन्यू चालू राहू द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. कारण तर ही 2024 ची जाहिरात आहे आणि 2025 लगेचच 2 ते 3 महिन्यामध्ये ही परीक्षा पण याचे पूर्ण प्रोसिजर कंप्लीट झाल्यानंतर ही प्रोसेस सुरू होणार आहे. आणि अंतर्गतची तर आहे, तुम्ही जर अंतर्गत करिता 272 पदाची याकरिता 10 वर्षाचा अनुभव अंगणवाडी सेविका किंवा तुमचं वयोमर्यादा 45 वर्षापर्यंत असेल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तर ही अपडेट तुम्हाला दिलेली आहे. नॉर्मलायझेशन पण होणार आहे. फायनल आन्सर की आल्यानंतर थोडेफार मार्क कमी जास्त होऊ शकतात. जो आपण कट ऑफ दिलेला आहे युट्यूबला तुम्ही बघू शकता, त्या कट ऑफच्या जवळपासच मेरिट लागण्याची शक्यता आहे. ओके, त्यानंतर अकॅडमीमध्ये अंगणवाडी संदर्भात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सरळ सेवा 128 आणि अंतर्गत करिता 272 पदाची आज पण ऑफर चालू आहे. 8 मार्चची तुम्हाला वर्षभराकरिता बॅच जॉईन करता येणार आहे. खास करून महिलाकरिता ऑफर आहे. ANM, JNM असेल, तांत्रिक विषयासहित अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत सरळ सेवा, त्यानंतर स्टाफ नर्स, टेट, TET या कोणत्याही बॅचला तुम्हाला ऍडमिशन वर्षभराकरिता आज आपण ठेवलेली आहे. आज शेवटचा दिवस आहे ऑफरचा. याकरिता आपल्याला 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. सबस्क्राईब याच्यासाठी करायचं आहे जेणेकरून तुम्हाला जे अपडेट आहे एक्झाम रिलेटेड किंवा जे क्लासेस आहेत फ्रीमध्ये तुम्हाला नोटिफिकेशन येणार आहे. ओके, तुम्ही कनेक्ट राहणार आहात. एक्झाम होईपर्यंत अकॅडमीशी कनेक्ट राहता येणार आहे. तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन मिळणार आहे प्रत्येक डिपार्टमेंटची. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.